प्रशासनाची लाच काढणारा हिरो, चांदसैली घाटातील रस्त्याची दुर्दशा दूर करण्यासाठी देवसिंगचा अनोखा संघर्ष. सातपुडा पर्वतरांगेतील दुर्गम भागात असलेल्या चांदसैली घाटातील रस्त्याची दुरावस्था हा प्रवाशांसाठी मोठा अडथळा ठरत आहे. याच भागात राहणाऱ्या देवसिंग पावरा नावाच्या सातवीतील विद्यार्थ्याने प्रशासनाच्या दुर्लक्षाला एकटे आव्हान दिले आहे. शाळा सुटल्यावर इतर मुले खेळायला जातात, पण देवसिंग रोज चांदसैली घाटातील रस्त्यावर जातो आणि खड्डे बुजविण्याचे काम करतो. या कामासाठी लागणारे दगड आणि माती तो स्वतः गोळा करतो. विशेष म्हणजे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी त्याला पैशांची गरज पडते, त्यामुळे तो या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांकडून भीकही मागतो. देवसिंगचा हा प्रयत्न प्रशासनासाठी नक्कीच लाजिरवाणा आहे. ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्त करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे, तिथे एक लहानगा विद्यार्थी हे काम करत आहे. देवसिंगच्या या कृतीमुळे प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घातले आणि प्रशासनाला या समस्येकडे त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. देवसिंग सारख्या लहान मुलाचा हा संघर्ष समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार, सहसंपादक अनिल बोराडे.